आपल्या अंपायर मध्ये अंपायरिंग मध्ये नक्कीच ते यश देतील आपल्या मंडळासाठी. थोडस सहकार्य करावे.
काका चिडला होता जाम. काका इथे बसला होता येऊन बाजाने कापला होता तुम्ही चार वाजता साडेचार वाजले तरी जात नव्हता. आता तो पायान बॉल हाताने अडवला.
भाऊ खरोखरच तुम्हाला मनापासून नमस्कार. आमचा या वयामध्ये झाडू घेऊन मैदान साफ करताय. थोडस तरुण पोरांनी इकडे लक्ष द्यायचंय की ही झाडू भाऊच्या हातात यायची वेळ आली नाही पाहिजे. तर तरुण पोरांनी आपल्या मंडळाच्या पोरांनी लक्ष द्यायचंय. साहिल नक्कीच जरा झाडू घ्यायची आहे पुढच्या मॅच साठी. ते मोबाईल जर तिघांनी पण बाजूला ठेवायचे, नाहीतर तुमचे मोबाईल जप्त केले जाते मंडळामध्ये. मॅच होईपर्यंत मोबाईल हातात घ्यायचा नाही तिघांनी पण.
राग आला.
मिठगावाने टॉस विन झालेले आहेत, पंचांचा निर्णय आलेला आहे. एंट्री फी जमा झाले नक्कीच.
आणि काय
मांडवे चला पंचांनी निर्णय आपला सामना चालू करायचा आहे. पंच आदिनाथ सोडिये, संजय लासे आणि नितीन गुरव. चला फिल्डिंग लावून घ्यायचे, मांडवेवाडी कोदवली आणि क्षेत्ररक्षण लावून घ्यायचे. मिठगवाण्याने आपले बॅटिंगचे बॅटर पाठवायचे आहेत.
या
डीपीएल दोन हजार चोवीस नक्कीच एक मनोरंजन सर्व प्रेक्षकांसाठी. रात्रीचे झालेले सामने आणि त्याचप्रमाणे एक सगळे नवोदित खेळाडू, सगळे तरुण खेळाडू इथे उपस्थित. आपला अंडरआर्मचा ग्रेप इथे ग्रेप दाखवताना दोन्ही संघाच्या नव्या खेळाडू इथे पाठवायचे. नववा खेळाडू इथे पाठवायचा आहे पॅव्हेलियन मध्ये.
किती किती वाढ मला वाटतं राजा आला की काय बाऊन्सर वाटलं हा लावायचा ना. नाही आज उद्या. हो, उद्या सकाळी.
आता युजर्स वाढले ना, त्यामुळे नेटला प्रॉब्लेम आहे आता.
चला सुरुवात करायची. आदिनाथ सुडे थोडेसे इशारे करतायत, नितीन गुरव आपली जागा सांभाळायची. या हा जो सामना होणार आहे तो मेटगव्हाणे वर्सेस मांडवेवाडी कोदवली, मांडवेवाडी कोदवली वर्सेस मेटगव्हाणे. मला वाटतं हा राजाचा फॅन असावा धोपेश्वरच्या, कारण त्याची बॅटिंग पोझिशन तशीच दिसते मला. प्रथमेश सुंदर फटका मारला होता आणि खणखणीत चौकार. एक शैली पाहिली म्हणजे मला जो अनुभव आहे या अंडर क्रिकेटचा, तर बॅटिंग शैली पाहिली तर धोपेश्वरचा राजा हा मला थोडासा इथून मागून दिसतो. दोन धावा पंचांचे इशारा नितीन गुरव यांचा. या दोन धावसंख्या होती सहा, दोन चेंडू आणि सात धावा, सहा धावा. सुंदर फटका मारलाय, तेवढी सुंदर क्षेत्ररक्षण करतात ते मांडवेवाडी कोदवली संघाकडून. चांगले क्षेत्ररक्षण, चांगले गोलंदाजी म्हणावी लागेल या चेंडूवरती. थोडस कच्चा क्षेत्ररक्षण, एक धाव घेण्यात यशस्वी झालाय तो मिठगव्हाणे संघ प्रथमेश. आणि सुंदर टॅप होता आणि धावबाद होऊ शकला असता, परंतु थोडस कच्चा क्षेत्ररक्षण करतायत ते मांडवेवाडी संघाचे खेळाडू. ओव्हर संपलेली आहे. पहिल्या षटकाकडे धावसंख्या झाली ती नऊ. फुलटॉस चेंडू होता, थोडस सारवल्यासारखं केलं होतं बॅट्समनने, परंतु एकही धाव नाही मिळाली या बिनधाव. आणि जबरदस्त लेग स्पिन होता, परंतु वाईटचा चेंडू. अतिरिक्त धाव धावसंख्या होते ती दहा. पुन्हा एकदा लेग स्पिन, परंतु वाईट. अतिरिक्त धावा दोन मिळाल्या. एक पहिला निर्धाव चेंडू गेल्यानंतर अतिरिक्त धावा दोन आणि खणखणीत मला वाटतं हा चौकार. ओके सर, पाच धावांचा इशारा देत आहे नितीन गुरव. चांगलं फलंदाजी करतो तो प्रथमेश आणि टॅप मारत होता, परंतु पायाला चेंडू लागला आणि एकच धाव. धावसंख्या झाली ती फुलटॉस चेंडू होता, बॉलरच्या पायाला चेंडू लागला आणि मला वाटतं डिक्लेअर बॉक्स मध्ये दोन धावांसाठी दोन धावांनी धावसंख्या होते ती एकोणीस.
फुलटॉस चेंडू होता आणि बॉल मला वाटतं क्षेत्ररक्षक काही चेंडू समजला नाही आणि डोक्याच्या वरून तर बॉल गेलाच नव्हता. भले तुम्ही ऍक्शन दाखवून आम्हाला आम्हाला इथून दिसतंय तुम्ही गचाळ क्षेत्ररक्षण केलंय आणि त्याचा फायदा मिळाला तो मेटगव्हाणे संघाला. खरोखर चांगली फलंदाजी म्हणायला लागेल. तेवीस धावा झाल्यात. पुन्हा एकदा लेग स्पिन, परंतु तेवढा काही स्पिन होत नाहीये आणि अतिरिक्त धाव मिळते. पुन्हा एकदा हा नवचा चेंडू होता, धावबाद होऊ शकला असता, परंतु जबरदस्त फिल्डिंग मांडवे. पंचांचा इशारा नऊचा, या अतिरिक्त धावेने धावसंख्या होते ती चोवीस. चोवीस प्लस सुंदर क्षेत्ररक्षण. खरोखर आज एक चार धावा वाचवल्या, म्हणजे तीन धावा वाचवल्या संघासाठी. षटक संपलंय, धावसंख्या झाली ती सव्वीस. तिसरा षटक घेऊन येतोय तो आणि फुलटॉस चेंडू मला वाटतं लॉलीपॉप दिला होता, परंतु पंचांनी प्रथमेशला बाद दिलाय. एक मोठा धक्का बसलाय तो मेटगव्हाणे संघाला. चांगली फलंदाजी करत होता प्रथमेश आणि धावबाद झाला प्रथमेश. खरोखरच चांगलं यश मिळालं ते मांडवेवाडी कोदवली संघाला.
बॅट्समॅनचं नाव सांगा रे. ते बॅट्समॅन नाव सांगा रे.
गुड्डू नवीन बॅट्समन. पुढे चेंडू उलटा टाकला चेंडू आणि मला वाटतं सुंदर टॅप, थोडासा हात वरती केला असता तरी बॉल मिळू शकला असता, परंतु बॅट्स बॉलरने फिल्डरने काही प्रतिक्रिया दाखवली नाही, त्याचा फायदा मिळाला तो मेटगव्हाणे संघाला. खणखणीत चौकार. फुलटॉस चेंडू दिला होता, पुन्हा एकदा चौकार. आ बैल मुझे मार असं करतायत ते, घे बॉल फुलटॉस मार बाउंड्री. या पद्धतीने मांडवे संघाचा खेळाडू बॉलिंग करतोय ते. पुन्हा एकदा उलटा टाकला चेंडू, सुंदर चेंडू होता, एक धाव घेतली, या एक धावसंख्या झाली ती पस्तीस. फुलटॉस चेंडू होता आणि सुंदर टॅप गुड्डूने मारला पहिल्याच बॉलवरती सुंदर खणखणीत टॅप आणि मला वाटतं चौकार. पंचांचा इशारा चार धावा. षटक संपलंय. हो थर्टी नाईन एकोणचाळीस धावा. तीन षटकाकडे धावसंख्या झाली ती एकोणचाळीस. चांगला धावांचा डोंगर उभा केलाय मेटगव्हाणे संघाने. मांडवे वाडीला थोडस जरा नियंत्रण टाकलं. फुलटॉस चेंडू होता आणि हा नो प्लस चार. खणखणीत चौकार. नितीन गुरुवांचा हाताचा पंजा म्हणजे पाच धावांचा इशारा येतो इथे. जबरदस्त पंचकर इथे आहेत उपस्थित या मैदानामध्ये. आदी, संजय, नितीन, पुन्हा एकदा नो, मला वाटतं आणि टू पण चालेल, भले बॉल लागू दे नको लागू दे. ओके, दोन धावा, नो प्लस वन अशा दोन धावा. किपर मजा करतोय दिसतोय. अं, मला वाटतं थोडंसं मॅच मध्ये राहायला लागेल कारण स्कोअरचा डोकर उभा झाला इथे. अं, पंच तीन धावा आता आणि पुन्हा एकदा डिक्लेअर बॉक्स मध्ये दोन धावांसाठी धावसंख्या झाली ती एकोणपन्नास. पुन्हा एकदा गुड्डूने मारला खणखणीत चौकार. गुड्डूची देहयष्टी बघितली तर नक्कीच त्याच्याकडून एवढे जोरदार चौकार मारायची अपेक्षा नसावी, परंतु चांगली फलंदाजी करतोय तो. बाईक रायडर गुड्डू, मला वाटतं त्यांची माहिती मिळाली थोडीशी. बाईक रायडर गुड्डू खरोखर चांगली फलंदाजी करतोय तो. आणि पुन्हा एकदा टॅप आणि खणखणीत चौकार. मिडवाण्यामधून चांगले बॅटिंग करता येते. प्रथमेशची जागा चालू आहे ती गुड्डू याने. मला वाटतं या टुर्नामेंटचा आतापर्यंत हायेस्ट स्कोर आणि पुन्हा एकदा चौकार. मला वाटतं धावसंख्या झाली ती सिक्स्टी टू, बासष्ट. या टुर्नामेंट मधला चालू या दिवसामधील किंवा कालच्या दिवसामधील हायेस्ट स्कोर आणि पुन्हा एकदा चौकार सिक्स्टी सिक्स. मला वाटतं गुड्डूने सर्व आलं होतं की मारेन तर लांबच मारेन, चौकारच मारेन, एक धाव मला काय जमणार नाही. आणि खरंच चांगली फलंदाजी केली ते गुड्डू याने. चला फिल्डिंग लावून घ्यायचे. Sixty six.
Four माराय
Mahakonkan या युट्यूब लाईव्ह चॅनलवरती आपल्याला ही स्पर्धा नक्कीच पाहायला मिळेल. सर्व प्रेक्षक प्रेमींनी या स्पर्धेचा या युट्यूब चॅनल मार्फत आनंद घ्यायचा आहे. या चॅनलचे मालक मोसमकर साहेब इथे स्वतःच आपली कामगिरी इथे पार पाडताना जबरदस्त चॅनल आहे, सब सबस्क्राईब नक्कीच करा या चॅनलला, लाईक पण करा आणि कुठे नाईट टुर्नामेंट असतील तर त्यांना नक्कीच संपर्क करा. असे आमचे मोसमकर या चॅनलचे मालक, महाकोकणचे मालक चालक दोन्ही आपली भूमिका पार पाडतात इथे. नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पहिला राऊंड आहे म्हणजे
तेवढे हे करताय ह्याच्यावरती. मला वाटलं कॅप्टन सांगत काम केलं.
तुम्ही लावणार तर आम्ही चालवणार, तुम्ही ठरवा, आम्ही काय बोलणार. कॅप्टन तुम्ही अंपायरचा विचारा. चला चला लवकर तर लवकर फिल्डिंग लावून घ्यायचे. मिठगवाणे संघाने प्रॅक्टिस बिलकुल नाही करायची, प्रॅक्टिसला इथे अलाउड नाहीये.
तीच नाही पण आम्हाला ऑर्डर देऊन देते.
चला, धावाचा डोंगर कोदवली संघ नक्कीच पार करेल असे आमची अपेक्षा आहे. पाहूया. अं, ते प्रथमेश मला ऐकून त्यांची माहिती आहे की जबरदस्त गोलंदाज आहेत. एक उलट्या हाताने गोलंदाजी करणारा हा गोलंदाज, एक चांगली ध्येयष्टी असलेला हा गोलंदाज. सदुसष्ट धावांचं आव्हान आहे ते कोदवली संघाला आणि जबरदस्त वेग. नक्कीच हा गोलंदाज कित्येक वर्ष आपल्या या स्पीडचा मालक आहे. पुन्हा एकदा मला वाटतं बॉलरने बाउंड्रीच्या बाहेर, किपरने बाउंड्रीच्या बाहेर आले तर बरं होईल, कारण एवढा स्पेस आहे, एवढा स्पीड आहे या बॉलिंगमध्ये. जबरदस्त गोलंदाजी प्रथमेश कडून. पुन्हा एकदा बोल्ड, जबरदस्त स्पीड. मला वाटतं युट्यूब लाईव्ह चॅनल प्रमाणे आमचं हे स्पीड वाढतं इथे. खरोखरच प्रेक्षक जसे आमचे वाढतायत, जसे आमचे सबस्क्रायबर वाढतायत, त्याचप्रमाणे इथे स्पीड पण या बॉलरचं वाढतंय. प्रथमेश जबरदस्त गोलंदाजी करतोय आणि पुन्हा एकदा बोल्ड. ठीक आहे, बघून घ्या कसा बोल्ड झाला तो, कारण पेसच एवढा आहे, स्पीड एवढा आहे बॉलरचं. जर तुम्ही पाय उचलला तर नक्कीच तुमचा क्लीन बोल्ड होणार आहे. जबरदस्त गोलंदाजी प्रथमेश यांची. नक्कीच हा फायनलचा संघ मला दिसतोय इथे, कारण बॉलिंग, बॅटिंग, फिल्डिंग जर बघितली तर नक्कीच या संघाकडे ऑलराऊंडर सगळे खेळाडू दिसत आहेत मिठगाव संघामध्ये. अं, चला नितीन गुरव पंच पटापट मॅच चालू करायचे. पुन्हा एकदा प्रथमेशचा चेंडू, रॉकेट चेंडू, पाहूया पुढचा चेंडू आणि हा बोल्ड. मला वाटतं त्याने या प्रथमेशने पहिल्याच मॅच मध्ये हॅट्रिक घेतलेली आहे. जरा जोरदार प्रेक्षकांचे टाळ्या वाजून जरा त्याचं चेअरअप करायचे आहे. प्रथमेशला हॅट्रिक घेतली आहे ती ती हॅट्रिक म्हणजे तिन्ही क्लीन बोल्ड केलेत. जबरदस्त गोलंदाजी प्रथमेश कडून. आणि माझं मला तुझं तुलाच असं करून त्याने बॅट्समनला आपल्या मारलेला आहे. फिल्डिंग करायची गरज नाहीये. आणि बोल्ड होता, नो आहे आधीचा, पाय उचललाय. या एक धावेने धावसंख्या होते ती दोन धावा. आणि हा मला वाटतं सिक्सर गेला असता, परंतु फिल्डिंग चांगली केली आहे मिठगावाने संघाने. धावसंख्या झाली तीन. दुसऱ्या चालू असताना धावसंख्या झाली तीन. मंडारेवाडी आणि खणखणे चौकार अजूनही होप सोडला नाहीये मांडवेवाडी कोदवली संघाने. भले धावाचा डोंगर असू दे, पण आम्ही हार मानणार नाही. आम्ही पण खेळायला आलोय, जिंकायला आलोय. हे मांडवेवाडी कोदवली संघ दाखवून देतो इथे.
पुन्हा एकदा खणखणीत मारला हा चेंडू, परंतु एकच धाव. एक छोटा खेळाडू आहे पण जरा जबरदस्त बॅटिंग करतोय इथे. आपल्या संघाला नक्कीच तो विजयी करण्याचा प्रयत्न करतोय. पुढचा चेंडू पाहूया. फुलटॉस चेंडू होता आणि मला वाटतं आल्या रस्ते परत जातोय तो बॅट्समन. पंचाने नोचा इशारा दिलाय.
काय अच्छा, मला वाटतं हवा होता. आउट झाला, बॉल आउट झाला.
चला चला आपण लवकरच मॅच चालू करायची आहे. पुन्हा एकदा तिसऱ्या घेऊन येतोय तो मिठगवाणे संघाकडून. पाहूया धावांचा डोंगर इथे पार पडायचा आणि फुलटॉस चेंडू होता, एक धाव घेण्यात यशस्वी झालाय तो छोटा आमचा खेळाडू. चांगली बॅटिंग करतोय. ज्या मेन खेळाडूने ते विकेट टाकल्या, परंतु या खेळाडूने जिद्द अजून सोडली नाहीये. पुन्हा एकदा पंचांचा इशारा. जबरदस्त बॉलिंग केली ती प्रथमेश याने. सुरुवात चांगली करून दिली, तीन विकेट हॅट्रिक घेतली होती. थोडस क्षेत्ररक्षण गचाळ आणि अतिरिक्त एक धावा, अशा दोन धावा. पंचांचा इशारा नितीन गुरव यांचा. जबरदस्त गोलंदाजी, खूप चांगले गोलंदाजी करतायत ते मेटगव्हाणे संघ. एक अष्टपैलू सर्व खेळाडू आहेत ते मेटगव्हाणे संघाकडून. फुलटॉस चेंडू, हा खेळाडू खरं मला एक इम्प्रेस करून गेला होता या संघातील खेळाडू. मला वाटतं त्याने स्वतः पण एक आपल्यावर जबाबदारी घेतली होती की मी जिंकून देऊ शकतो, पण धावबाद झालाय. जरा जोरदार टाळ्या वाजवा या खेळाडूसाठी, या छोट्या खेळाडूसाठी. खरोखरच आपल्या संघासाठी त्याने होप सोडला नाही आणि धावबाद झाला, पण नक्कीच तो टिकला असता तर त्याने थोडासा प्रतिकार नक्कीच केला असता. गुड्डू बाय बॅटिंग तर जबरदस्त, बॉलिंग पाहूया किती येतो. आणि मला वाटतं हा प्रथमेशचा चेला दिसतोय, पेस मध्ये जबरदस्त स्पीड दिसतोय. गुड्डू पुढचा चेंडू आणि पुन्हा एकदा जबरदस्त चेंडू. मला वाटतं आधी नाराज आहेत की वाईट नाहीत ते काही समजत नाही आम्हाला, पण जबरदस्त गोलंदाजी गुड्डू कडून. पुन्हा एकदा जोरदार करून विकेट किपरला अजून दोन विकेट किपर लागतील इकडे, कारण मिडगावमध्ये नक्कीच बॉल परत जाऊन येतोय. एवढा जोरदार स्पीड दिसतोय या दोन्ही बॉलिंग मध्ये.
गुड्डू जबरदस्त गोलंदाजी. गुड्डू नो इशारा पंचांचा, नोचा पाय उचललाय गुड्डू याने. आणि काय कुठे मारू कुठे मारू कुठे धावू असं झालंय मांडवेवाडी संघाला, कारण धावा तेवढ्या दिल्या त्या सहासष्ट धावा. आणि जबरदस्त गोलंदाजी आणि गच्चा क्षेत्ररक्षण प्रथमेश कडून. मला वाटतं जिंकण्याची धुंदी प्रथमेशच्या डोळ्यावरती दिसते आणि षटक संपलेला आहे. आणि विजयी संघ झालाय तो मेटगव्हाणे संघ. या संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. जबरदस्त खेळ केला. या स्पर्धेतील हायेस्ट स्कोर मेटगव्हाणे संघाकडून झालेला आहे तो. या संघाला जरा जोरदार चेअरअप करायचं सर्वांनी टाळ्या वाजवून. हायेस्ट स्कोर केलाय तो मेटगव्हाणे संघा.